युवक काँग्रेसच्या जळगाव जामोद शहर अध्यक्षपदी जुनेद शेख यांची नियुक्ती. जळगाव जामोद शहरातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सक्रिय युवा कार्यकर्ते तसेच सर्व समावेशक, सर्वांना मदत करणारा तरुण कार्यकर्ता जुनेद शेख यांची नुकतीच जळगाव जामोद शहर युवक काँग्रेस शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत जुनेद शेख यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या समवेत अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे, बुलढाणा जिल्हा प्रभारी राजेंद्र राग, प्रदेश सरचिटणीस राम विजय बुरुंगले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, जळगाव जामोद तालुका ॲडव्होकेट अध्यक्ष भाऊराव भालेराव, माजी तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, युवा काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद पाटील, श्रीकृष्ण केदार, प्रमोद पाटील यांच्यासह तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.